Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
मोटारसायकल चोरी करणारा आरोपी ताब्यात, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. आरोपीचे नाव रणजित राजू पारिसे, वय चोवीस वर्ष, राहणार देवरी, जिल्हा वर्धा. अमरावती जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी जिल्ह्यात होणाऱ्या विविध चोरीचे तसेच मोटारसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणणे संबंधाने स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीण यांना मार्गदर्शन करून जास्तीत जास्त चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले आहे. स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणकडून पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे येथे अपराध क्रमांक एकशे त्र्याण्णव दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवी आणि पोलीस स्टेशन महागाव जिल्हा यवतमाळ येथे अपराध क्रमांक तीनशे पंधरा दोन हजार चोवीस कलम तीनशे एकोणऐंशी भादवी असे दोन गुन्हे उघडकीस आणण्यात आले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अपर पोलीस अधीक्षक माननीय श्री पंकज कुमावत यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण वानखडे यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर यांनी केलं. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विक्रम ढोके, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.